Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस Ratnagiri sindhudurgचे उमेदवार माननीय राणे साहेब यांच्या प्रचार प्रचारार्थ आयोजित सभेच्या संबंधी आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. युतीच्या अनुषंगाने प्रचार सर्व पक्षांचा आमच्या मोठ्या उत्साहाने सुरू आहे. एक ते दोन फेऱ्या गावागावात पूर्ण झाल्या आहेत. बैठका आमच्या गावागावात होत आहेत. सर्व कार्यकर्ते, मित्रपक्षातील सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने एकदिलाने प्रचार कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. याच प्रचारार्थ दिनांक चार रोजी माननीय राजसाहेबांची जाहीर सभा नारायण राणे यांच्या प्रचारार्थ kankavli येथे उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील मैदानात सायंकाळी पाच वाजता आयोजित केलेली आहे. माननीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी या महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. तो मोदींच्या दहा वर्षातल्या चांगल्या कामांच्या अनुषंगाने जाहीर केलेला आहे. त्यांना तिसऱ्यांदा खरोखर संधी मिळावी या हेतूने हा पाठिंबा जाहीर केला असून मनसेचे कार्यकर्ते सुद्धा युतीतील सर्व पदाधिकाऱ्यांसोबत या प्रचार कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून प्रचार करत आहेत. उद्याच्या चार तारीखला जी सभा आयोजित केलेली आहे त्या सभेमध्ये माननीय राजसाहेब आणि नारायणराव राणे साहेब हे एका व्यासपीठावरती संपूर्ण जनतेला संबोधित करणार आहेत आणि हे दोन धडाकेबाज तोफा आपल्या भाषणातून विरोधकांचं वस्त्रहरण करणार आहे. या जाहीर सभेला मोठ्या प्रमाणावरती sindhudurgवासीय उपस्थित राहून त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकणार आहेत आणि निश्चित स्वरूपात मला खात्री आहे की मोठ्या मताधिक्याने माननीय नारायण राणे साहेब या विजय संपादन करतील आणि राजसाहेबांचा जाहीर सभा ही या संपूर्ण प्रचार कार्यामध्ये एक सपोर्टिंग त्यांच्या विजयासाठी सभा राहील आणि राजसाहेबांची सभा ही आम्हासारख्या कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी एनर्जी आहे. आणखीन आम्ही जोमाने या सर्व प्रचार कार्यामध्ये सहभागी होऊन मोठ्या मताधिक्यासाठी आम्ही पण या सर्व मित्र पक्षांबरोबर प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
तर आमचे मित्र आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत उपस्थित आहेत सन्माननीय धीरज परब, त्याचप्रमाणे मनसेचे जाधव साहेब आहेत, आमच्या भारतीय जनता पार्टीचे बंड्या सावंत प्रदेश कार्यकारिणी सदस्य हे सुद्धा उपस्थित आहेत. सगळ्या पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो त्याच्यासाठी की गेले पंधरा दिवस सातत्याने तुम्ही आमच्या सोबत आहात. महायुतीचे उमेदवार सन्माननीय राणेसाहेब यांच्या चांगल्या कामा चांगल्या कामाचा चांगल्या ठिकाणी ज्या ज्या काही सभा वगैरे होतात त्या सगळ्यांमध्ये तुमचं सहकार्य चांगलं आहे. जसं आता माझे मित्र धीरज परब यांनी सांगितलं की मनसेचे पक्षप्रमुख सन्माननीय राज ठाकरे साहेब हे चार तारीखला पाच वाजता kankavli येथे येत आहेत. खरं तर राजसाहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी महायुतीला बिनशर्त असा पाठिंबा दिला आणि त्यानंतर सन्माननीय राणे साहेबां हे त्यांचे एकदम जवळचे मित्र असल्यामुळे त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने ते kankavli ला येत आहेत. थोडंसं महायुतीबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून एवढंच सांगेन की महायुतीतले आमचे सगळे घटक पक्ष, सेना आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आरपीआय आहे, रासप सुद्धा आम्हाला इथे जॉईन झाले आणि याचे सगळे पदाधिकारी एक दिलाने संपूर्ण जिल्हाभर प्रचाराची सगळी धुरा सांभाळत आहेत. त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये जिल्हा परिषद निहाय, पंचायत समिती निहाय बैठका संपन्न झाल्या, सन्माननीय राणे साहेबांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. जरी अजून sindhudurg जिल्ह्यामध्ये एखादी मोठी सभा झालेली नाही, राज ठाकरेंच्या निमित्ताने पहिल्यांदाच ही मोठी सभा आपली या ठिकाणी होणार आहे. तरी सुद्धा छोट्या सभांनी संपूर्ण माहोल एक पूर्ण युतीच्या बाजूने आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष म्हणून मला असं नक्की विश्वास आहे की दीड लाखापेक्षा जास्त मताधिक्याने सन्मान्य राणे साहेबांचा विजय निश्चित आहे. परवाच मी एका मुलाखतीमध्ये समाजातल्या बुद्धिजीवी वर्गाला आवाहन केलेलं की त्यांनी मत कोणाला द्यायचे नंतर ठरवा, पण सगळ्यांनी मतदानामध्ये सहभागी व्हा. मतदानाचा अधिकार हा शंभर टक्के आपण बजावला पाहिजे. आणि मला वाटतं त्या सगळ्याचा किंवा मोदींच्या कार्याने प्रेरित होऊन अनेक बुद्धिजीवी वर्ग हा मतदानाकडे यावेळेच्या वळेल. कारण सगळ्यांना आता कळलेलं आहे की ही निवडणूक ही केवळ कुठल्या पक्षाला विजयी करण्यासारखी नाहीये, तर ती भारताला विजयी करण्यासाठी आहे आणि राष्ट्राला राष्ट्रासाठीची निवडणूक आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्याच जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान आहे की सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या सभेला सगळ्यांनी उपस्थित राहावं. या सभेला राज ठाकरेंबरोबर आपले उमेदवार राणे साहेब तर असतीलच, पण त्यांच्यासोबत माननीय प्रसाद लाड, आमचे जठार साहेब, निलेश राणे, नितेश राणे, राजन तेली, ही सगळी, अतुल काळसेकर, ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत उपस्थित असतील आणि मनसेचे सन्माननीय जे काही पदाधिकारी आहेत ते उपस्थित असतील. धन्यवाद.
तर आजपासून सहा दिवस राहिले आहेत प्रचारासाठी. पाच तारखेला प्रचार संपतोय पाच वाजता. कोणकोणत्या अजून नेत्यांच्या सभा होणार आहेत आणि काय शेड्यूल आहे?
नाही, जिल्ह्यामध्ये आता नियोजित सभेमध्ये सन्माननीय राज ठाकरे साहेबांची चार तारीखला होणारी एक सभा आहे. त्यानंतर त्याच्या अलीकडे तीन तारीखला अमित शहांची सभा Ratnagiri मध्ये होते, गोगटे जोगळेकर मैदानावर, आणि ती भव्य दिव्य अशी सभा होणार. त्यासाठी सुद्धा sindhudurg आतून कार्यकर्ते जातील. खरं तर या सहा मतदारसंघांमध्ये आतापर्यंत देवेंद्रची सभा राजापूरला झाली. सभा जरी कुठे झाली तरी संपूर्ण लोकसभा क्षेत्र आपण पकडतो, त्यामुळे सगळीकडचेच कार्यकर्ते पदाधिकारी त्या सभांना उपस्थित असतात. त्यामुळे अमित शाह अमितजींची सभा तीन तारीखला, चार तारीखला इकडे राज ठाकरे साहेबांची, आणि पाच तारीख एकच दिवस मिळतोय, त्या दिवशी प्रचाराचं संध्याकाळी समाप्त होतंय, त्यामुळे त्याचा वेळ फारसा नाहीये. त्यामुळे या दोन सभा सध्या तरी नियोजित आहेत.
योगी आदित्यनाथ यांची सभा होणार होती त्याबद्दल.
नाही, योगी आदित्यनाथ यांची सभा ऍक्च्युली भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारकांचं सभेचं नियोजन असं असतं. सुरुवातीला एक नियोजन करतात आणि त्या नियोजनामध्ये कोणत्या मतदारसंघामध्ये गरज आहे, किती सभांची, कोण जायला पाहिजे, अशा पद्धतीने नियोजन असतं. जसं जसं मतदारसंघामध्ये प्रचार आणि बाकी सगळ्या गोष्टींचे रिपोर्ट आधी येतात तेव्हा एक निश्चित झालं होतं की आता दोन दोन मोठ्या सभांची गरज नाही. जर अमितजींची सभा तिथे होत असेल तर दुसऱ्या सभेची काही गरज नाही, त्याच्याऐवजी दुसऱ्या मतदारसंघासाठी येतात. आपल्या दृष्टीने चांगलं एखादी एखादी सभा न होणे म्हणजे एखाद्या सभेचं नियोजन बदललं याचा अर्थ हा मतदारसंघ एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकणारे एका बाजूला निश्चित झालं.
म्हणजे योगी आदित्यनाथ सभा होणार नाही.
भाजपला मनसेने पाठिंबा दिलेला आहे.
ती उद्या अपेक्षित होती, ती आता होणार नाही.
भाजपला मनसेने पाठिंबा दिलाय. अन्य कुठच्या पक्षांचा या कालावधीत पाठिंबा आहे का आणि विविध कुठच्या कुठच्या संघटनांचा आतापर्यंत पाठिंबा मिळतो?
नाही, महायुतीमधले घटक पक्ष सेना आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, त्याच्याप्रमाणे आरपी आहे. हे तर आमचे सगळे मित्रमंडळी अगोदरपासून महायुतीमध्ये आहेत. पण रासप पक्षाचे सुद्धा काही कार्यकर्ते राष्ट्रीय समाज जानकरांचा, त्या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या प्रचारामध्ये आता सहभागी झाले. संघटनांचा थेट पाठिंबांपेक्षा जे काही फोन किंवा बाकी सगळा जो ट्रेंड सुरू आहे तर त्यांचा पाठिंबा असल्यासारखं आहे सगळ्यांना. सगळ्यांना पक्ष, मोदीजी आणि उमेदवार याबाबत सगळ्यांना चांगली भावना आहे सगळ्यांच्या मनात.
साहेब, जिल्ह्यामध्ये हत्ती प्रश्न बिकट झालेला होता आणि काल विनायक राऊतांनी दोडामार्गमध्ये असं म्हटलं की हत्ती प्रश्न, मी जेव्हा खासदार झालो तेव्हा फक्त दहा दिवसात हत्तीचा प्रश्न सोडवला, मात्र तत्कालीन सरकारवर त्यांनी टीका केलेली होती की पाचपुतेंच्या पाठची हत्ती लागलेले होते असा त्यांनी आरोप केलेला होता. नेमकं काय तथ्य आहे? कारण राजन म्हापसेकरांनी काल म्हटलंय की दोनदा विनायक राऊतांनी बैठका घेऊन फसवलं हत्ती प्रश्नामध्ये. हत्ती प्रश्न नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
नाही, विनायक राऊत साहेब जर म्हणत असतील की मी खासदार झालो त्यावेळी प्रश्न दहा दिवसात सोडवला, तर त्यावेळी ते खासदार झाले त्यावेळी सुद्धा सरकार आपलंच होतं आणि आमच्या सरकारमध्ये ते काम करत होते, बरोबर ना?
आता पुढे काय हे म्हणतात की मी सोडवला, बाकी कोणाला सहकार्य लाभलं नाही, असा ऐरणीचा मुद्दा या प्रचारामध्ये त्यांनी केलेला आहे. त्या संदर्भात
विरोधकांकडे व्हॅलिड असा प्रचाराचा, विकासाचा कुठलाही मुद्दा नाही. त्यामुळे काही जे मुद्दे आहेत की जे सगळ्यांनाच माहिती आहेत की त्यातली सोडवणूक करणं किंवा तो पूर्णपणे सोडवणं याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, त्या मुद्द्यांचं भांडवल करून ते सत्ताधाऱ्यांवर ढकलायचं. खरं तर साडेसात वर्ष ते आमच्या सोबतच होते, गेल्या दोन अडीच वर्षाचा फक्त कालावधी नाही आहे.
तर एकच प्रश्न, खरं तर प्रचाराचे जे मुद्दे पाहिजे होते ते प्रचाराचे मुद्दे विरोधकांकडून दिसत नाही. व्हॅनिटी व्हॅन किंवा अन्य गोष्टीमध्ये जास्त तुमच्या सत्ताधारी पक्षातीलच आमदारांना, मंत्र्यांना टार्गेट करताना उबाठा असेल, वैभव नाईक असेल, राऊत दिसत आहेत. खरं तर काय प्रचाराचे मुद्दे तुम्हाला अपेक्षित आहेत आणि या संदर्भात काय सांगणार आहेत जे राऊत तुमच्यावर सातत्याने भाजपवर आरोप करतायत?
विषय असा आहे की राजकारणच नाही तर प्रत्येक ठिकाणी आपण बघतो माणसाकडे जेव्हा मुद्दे मुद्दा नसतो तेव्हा तो मुद्द्यावर येतो. त्यामुळे विरोधकांकडे कुठलाही विकासाचा किंवा झालेल्या कामाचं सांगण्यासारखं काही नाही. मग काहीतरी त्यांनी बोलायला पाहिजे, ते काय बैठका घेतात, काय करतात, आपल्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी थोडीशी चेतना देण्यासाठी काहीतरी बोलावं लागतं. आणि त्यांचं नेहमीच आहे, त्यांचं सगळंच राजकारण हे राणे विरोधी आणि आता आता त्यांनी पक्ष सोडल्यानंतर मोदी विरोधी अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे नको ते मुद्दे जे खरोखर अस्तित्वात नाही किंवा ज्याला जी लोकांच्या समजेच्या बाहेरचे पण आहेत, पूर्ण त्यातलं सगळं समजण्याच्या पलीकडचे आहेत, त्या मुद्द्यांचा भाऊ करणं त्यांचा स्वभाव आहे. पण जनता सुशिक्षित आहे, त्यामुळे त्यांच्या मुद्द्यांना काही अर्थ राहणार नाही.
साहेब, प्रचारामध्ये आरपीआय कुठे दिसत नाहीये?
आरपीआयचे प्रदेशचे आणि ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे सगळे तालुकाध्यक्ष हे सगळे प्रचारात आहेत. अजित कदम, रमाकांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे प्रचारात आहेत. निवडणूक परवा राजापूरला सभा झाल्यानंतर त्यांनी सगळं आधी नियोजन केलेलं आणि ते संपूर्ण जिल्हाभर फिरत आहेत. राष्ट्रवादीचे अमित नाईक सुद्धा स्वतः प्रचारामध्ये सगळे फिरत आहेत. सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीने चालत आहेत.